श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे त्र्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध चतुर्थी, सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक एकोणीस तीन एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्तर, भाग चोवीस. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. आजच्या हितगुजाच्या उत्तरार्धात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, सध्या समाजात माणसांना शारीरिक दुर्बलता लवकर येऊ लागल्याने जीवनात नैराश्य निर्माण होऊ लागले आहे. त्यासाठी डॉक्टर मंडळींनी मांसाहाराचा प्रचार चालू केला आहे. तुम्ही कोणीही तसे वागू नका. स्वतःचे स्वत्व टिकवा. मांसाहार केल्याने शरीर सुदृढ होऊ शकते, परंतु त्यामुळे मनुष्याची बुद्धी भ्रष्ट होत असते. त्यामुळे कठीण समयी विशिष्ट निर्णय घेण्याची क्षमताही कमी होते. या गोष्टी प्रत्येकाने लक्षात ठेवून बिलकुल मांसाहार करूच नये. मांसाहाराप्रमाणेच पान, तंबाखू इत्यादीही खाण्याचे बंद करा, कारण त्या गोष्टीही मनुष्य देहाला अपायकारकच असतात. हल्ली अशा गोष्टी मित्रांच्या सहवासाने वाढू लागल्या आहेत. मित्र जे सांगतील ते ऐकण्याचा प्रकार समाजात सुरू झाला आहे. तुम्ही या सर्व गोष्टींपासून सावध राहा. मी सुद्धा सदैव माझे पावित्र्य सांभाळीतच असतो. माझ्याबद्दल संशय घेतलेले माणसं इथे टिकत तर नसतातच, परंतु त्यांना त्याबद्दल अशा काही शिक्षा होत असतात की त्यांना पळता भुई थोडी होत असते. सर्वसाधारणपणे माझ्या दर्शन घेण्यामुळे समोरच्या दर्शन घेणाऱ्या व्यक्तींना माझ्याबद्दल प्रेम, माया उत्पन्न होत असते. हे सर्व त्या ईश्वरी शक्तीनेच घडत असते. मध्यंतरी श्री शंकराचार्य शृंगेरी पीठाचे तसेच द्वारका पीठाचे येऊन गेले. ते सुद्धा इथे आले असताना माझ्याशी प्रेमाने, मायेनेच बोलत होते. मी समोर गेल्यावर मला अहो जाओ म्हणून ताबडतोब मला बसण्यासाठी त्यांच्या सेवेकराला पाट मांडायला सांगत असत. हे सर्व घडण्यामागे ईश्वरी देणगीच कारणीभूत आहे. खूप वेळेला मला पाहिले की दर्शन घेताना माणसं फार भांबावून जातात.
तसे मला काय अर्पण करणे योग्य आहे हेही भावनेमध्ये त्यांना कळत नाही. खूप भक्त मला खाण्यासाठी निरनिराळे पदार्थ अर्पण करीत असतात, परंतु हे योग्य नाही. पूर्वी अनेक गुरुस्थानच्या व्यक्तींनी अशा अनेक अयोग्य वस्तूंचा स्वीकार भक्तांकडून केला आहे व भक्तांचे घरी जेवायला जाऊन आपल्या वागणुकीने गुरुस्थान खाली आणले आहे. मला हे काही पसंत नाही. आपल्या येथील थोर परंपरेमागे महासन्यासाची कल्पना आहे. हे ब्रह्मतेज आहे. ह्या तेजाला सांभाळावेच लागते, नाहीतर ते नाश पावत असते. जसा गायक वर्ग त्यांचा गळा आवाज सांभाळण्यासाठी तेलकट तुपकट खात नाही, तसेच शास्त्र आमच्याही बाबतीत काटेकोरपणे सांभाळणे जरुरीचे आहे. श्री शंकराचार्य सुद्धा या सर्व गोष्टी शास्त्रे पाळत असतातच. हे सर्व शास्त्र आम्ही जीवनभर पाळीत असतो, म्हणून आमच्यासारख्यांना नित्य समाजात व्यवहारात त्रास फार होत असतो. तुमच्यासारखे मुक्त जीवन आम्ही जगूच शकत नाही व त्याबद्दल आम्हाला काही खंतही वाटत नाही. यातूनच तुम्ही काय ते शिका व प्रगती करून घ्या. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे सत्तर, दिनांक एकोणीस तीन एकोणीसशे चौऱ्याण्णव. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांतनगर, सावेडी रोड, अहिल्यानगर. अनुक्रम क्रमांक एकशे तेवीस, तीन जानेवारी, दिनांक सहा दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. प्रश्न पहिला आहे, वर्तमानपत्रात अशी बातमी आली की इसवी सन दोन हजार सोळा साली एक धूमकेतू पृथ्वीवर आदळणार आहे, त्यावेळी मोठी मनुष्यहानी होणार आहे. यासाठी काय करायला पाहिजे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मनुष्यजात ही कधीही नष्ट होणार नाही. ही गोष्ट त्रिवार सत्य आहे. भगवंताने अगोदर चारा निर्माण केला व नंतर जीवजंतू निर्माण केले. अगोदर सृष्टी निर्माण करून नंतर वनचर, भूचर, जलचर प्राणी निर्माण केले. परमेश्वराची शेवटची उत्कृष्ट उत्पत्ती म्हणजे मानव होय. भगवंताकडे मानव रक्षणाचे कार्य आहेच. त्याशिवाय मानवाला देखील स्वतःच्या रक्षणाचे पूर्ण ज्ञान व्हावे म्हणून जन्मासोबत त्याला मन व बुद्धी दिलेली आहे. तसेच खोल विचार करून विकास करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. हे धूमकेतू आत्ताच पृथ्वीवर येतात असे नाही. या पृथ्वीच्या जन्मानंतर अनेक लहान मोठे धूमकेतू आतापर्यंत आलेले आहेत.
भगवंताने पृथ्वीला वाचवण्यासाठी तिच्या आजूबाजूला काही किलोमीटर अंतरावर वातावरणाचे मोठे संरक्षण कवच निर्माण केलेले आहे. या वातावरणात प्रवेश करताच त्या उल्केचे अतिगतीमुळे व वातावरणाच्या घर्षणाने लहान लहान तुकडे होतात आणि पृथ्वीवर अतिशय लहान तुकड्यांच्या स्वरूपात पडतात. जर मोठे तुकडे असतील तर समुद्रात पडतील आणि धर्तीवर पडलेच तर निर्मनुष्य जागेत पडतील किंवा अतिशय विरळ वस्तीवर पडतील, त्यामुळे मनुष्यहानी होणार नाही. आपला धर्म इतका श्रेष्ठ आहे की त्यामध्ये भगवंताचे दहा अवतार मानलेले आहेत. मत्स्य, कच्छ, वराह हे मानवी अवतार नव्हते, तरीही पृथ्वीवर येणाऱ्या संकटांच्या वेळी या अवतारामध्ये भगवंताने येऊन पृथ्वीचे रक्षण केले आहे. यानंतर वामन, परशुराम, राम व कृष्ण हे मानवी अवतार झाले आणि ह्या अवतारातही मानवी जीवन वाचवलेले आहे. या अवताराची कल्पना इतर कुठेही नाही, फक्त वैदिक धर्मात आहे, म्हणून हा धर्म पूर्णत्वाला पोचलेला दिसतो. वामनासारखा लहान अवताराचा विचार केला तर भगवंताने इतके लहान स्वरूप घेऊन बलाढ्य बलीला पृथ्वीच्या पोटात ढकलले व पृथ्वीची मुक्तता केली आहे, हे किती मोठे कार्य आहे. या कल्पना तुम्हाला देखील करवणार नाहीत. काही घटना घडून जातात पण मानवी कल्पनेला मर्यादा पडतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. उद्या पुन्हा भेटूया ह्या अमृतकणाच्या पुढील भागाच्या पठणासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.